नमस्कार, मी कल्याणी आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे दीप अमावस्या. आजच्या दिवसाला खरंच खूप महत्त्व आहे. या अमावस्येलाच आषाढ अमावस्या देखील म्हणतात, कारण आज आषाढाचा शेवट होतोय आणि उद्यापासून श्रावणाची सुरुवात होते. तसंच या अमावस्येला ठाणवई अमावस्या देखील म्हणतात. आजच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि लहान मुलांना कणकीच्या दिव्याने ओवाळलं जातं. तर आजची पूजा करण्यासाठी मी आणि नित्तू छानपणे आवरून तयार झालेलो आहे. चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. हे सर्व पूजेचे साहित्य एकत्र घेतलेले आहेत. या ठिकाणी दिवे आहेत. हे दिवे सगळे स्वच्छ घासून पुसून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये वाती घातल्यात. आता तेल घालून या दिव्यांना आपण लावायचं आहे. या ठिकाणी मुलांना ओवाळण्यासाठी मी कणकीचे दिवे बनवलेले आहेत. आघाडा आणि फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं इथे घेतलेली आहेत आम्ही. पूजेसाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी घेतलेली आहे. दिव्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी दोन अगरबत्त्या घेतलेल्या आहेत, धूप घेतलेला आहे. आजच्या दिवशी लाह्याला विशेष महत्त्व आहे. आजपासून आता नागाची पूजा केली जाते, श्रावणाची सुरुवात होते, तर लाह्या खूप महत्त्वाच्या असतात. तर आपल्याला दिव्यांना लाह्याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. दिव्यांना घालण्यासाठी हे गेज वस्त्र घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे रांगोळी. रांगोळी काढल्याशिवाय कुठल्याही पूजेला महत्त्व नाही. तर आपण अगोदर रांगोळी काढून घेणार आहे. पूजेसाठी मी या ठिकाणी एक पाट मांडून घेतले, त्याच्यावरती एक वस्त्र घातलेलं आहे. या सर्व दिव्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आता हे आपण पाटावरती मांडूया. सर्वात अगोदर मोठे दिवे मांडून घेतले. या सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून झालेलं आहे, अक्षता वाहून झालेले आहे आणि आता आपल्याला फुलं आणि जी पत्री आहे आपल्याकडे ती व्हायची आहे. प्रत्येक दिव्याला एक एक किंवा दोन दोन अशी फुलं आपण वाहणार आहे. आघाडा व्हायचा आहे. आजच्या दिवसात आघाड्याला पण विशेष महत्त्व असतं. आघाडा पण वाहणार आहे आपण. सर्व दिव्यांना मिळून आपण ही मोठी गेज माळ आहे ती घालणार आहे. आपण प्रत्येक दिव्यासाठी छोटं छोटं गेज वस्त्र देखील करू शकतो. एक फळ आहे माझ्या हातामध्ये, ते आता आपण दिव्यांना ठेवणार आहे समोर. आता आपण लाह्या वाहायच्या आहेत. या ठिकाणी साखर आहे, साखरेचा नैवेद्य दाखवूया आपण. कणकीचे दिवे या ठिकाणी तयार आहेत. आता या दिव्यांनी आपण या दिव्यांना खालच्या ओवाळायचं.
घरातील देवासमोर हा देवाचा दिवा लावलेला आहे आणि आज आहे गुरुपुष्यामृत, गुरुवार आहे. आजचा दिवस खरंच खूप चांगला आहे. तर स्वामींना देखील आपण ओवाळूया आता. तुळशीला देखील हळदी कुंकू लावलं. सगळ्यांना ओवाळून झालं तर नितूला आता तिच्या आईला ओवाळायची घाई झाली आहे. काय काय करते नीतू?
बघा कशी ओवळते.
Thank you बच्चा.
हम्म.
जसं आपण घरातील देवासमोर शुभं करोती म्हणतो, तसंच आपल्याला या पूजेतील मांडलेल्या दिव्यांसमोर देखील शुभं करोती म्हणायची आहे. तर आता मी आणि नितू शुभं करोती म्हणतोय. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातली पीडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरातील सर्वांना उदंड सुखी आणि निरोगी आयुष्य लाभो. आज गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे स्वामींचं दर्शन घ्यायला आलेलं आहे. दारासमोर आत्यांनी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, खूपच कलरफुल दिसते. काय आणलं बाळाने?
काय दिसलं बाळाला? आजच्या जेवणामध्ये आहे चपाती, बासुंदी आणि सांडग्याची भाजी. आता मस्तपैकी देवाला नैवेद्य दाखवूया. छान अशी पूजा करून झालेली आहे. स्वामींचं दर्शन देखील घेऊन आलो. आज माझा उपवास पण होता, तर खूप छान आजचा दिवस गेलेला आहे. आणि बऱ्याच लोक आजच्या दिवसाला गटारी अमावस्या देखील म्हणतात, पण प्लीज असं काही म्हणत जाऊ नका. गटारी अमावस्या म्हणजे गटारात लोळायचं असं लोकांचं एक समज आहे, पण ही आपल्या संस्कृती नाही आहे, ही विकृती आहे. तर अशा भावना किंवा हा समज आपण ठेवला नाही पाहिजे. जी आपली पुढची पिढी आहे त्यांच्यापर्यंत चांगला संदेश आपल्याला पोहोचवायचा आहे, त्यामुळे प्रत्येक दिवसाचं चांगलं जे महत्त्व आहे तेच आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करायचा आहे. दिव्याच्या ज्योतीतून जो प्रकाश पडतो त्या प्रकाशाने आपलं घर उजळून जावं म्हणून आपण दिव्यांची पूजा करतो. आणि लहान मुलांना ओवाळण्यामागचं कारण असं आहे की लहान मुलांचं रक्षण व्हावं, त्यांचं आयुष्य वाढावं, त्यांची बौद्धिक क्षमता वाढावी, त्यांना सुखी निरोगी आयुष्य मिळावं, यासाठी आजच्या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. तर आजचा दिवस खूप छान आहे, खूप महत्त्वाचा असतो, तर तो चांगल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण आता श्रावणाची सुरुवात होणार आहे, तर इथून पुढं नॉनव्हेज खाणं बंद केलं जातं. तर ते खाण्यासाठी म्हणजे आपल्याकडे पूर्ण आषाढ महिना असतो तेव्हा आपण कधीही खाऊ शकतो, आजच ते खाल्लं पाहिजे असं नाही आहे. तर आज काहीतरी गोडधोड करावं आणि देवाला नैवेद्य दाखवावा, घरातील सगळ्यांना पण गोडधोड जेवू द्यावं, म्हणजे की सगळ्यांची चांगली बुद्धी राहते, त्यानंतर सगळ्यांचे विचार चांगले राहतात. कहाणी संग्रहाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये दिव्यांची कहाणी म्हणून पण आहे. तर एक घरातील स्त्री असते, ती रोज दिवे लावत असते देवाला, दिव्यांची रोज पूजा करत असते, दिव्यांना घासून पुसून ठेवत असते, त्यांच्यामध्ये तेल घालणं, दिवा लावणं असं रोज करत असते. एक दिवस त्या स्त्रीवरती संकट येतं आणि घरातले तिच्यावरती चोरीचा वगैरे आळ घेतात. तर त्या स्त्रीचं रक्षण करायला घरातलं कोणीच येत नसतं, त्यावेळी ते दिवे त्या स्त्रीचं रक्षण करतात, अशी एक कहाणी आहे पुस्तकामध्ये. तर ही कहाणी मी मागच्या एक दोन वर्षापूर्वी वाचली होती, जे दरवर्षी वाचतच असतो. आता मला पुस्तक देखील सापडत नाहीये, पण कहाणी वाचलेली लक्षात आहे, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगितली. कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर उद्यापासून श्रावणाला सुरुवात होते. श्रावण महिना आला की सगळे सण समारंभ सुरू होतात आणि खूप मस्त जातो श्रावण महिना. आणि या महिन्यामध्ये आपण देवाचं जितकं करू ना तितकं कमीच असतं, त्यामुळं आपण भरपूर देवपूजा, त्यानंतर देव दानधर्म, सगळे देवदेव केले पाहिजेत. देवीची ओटी भरणं, त्यानंतर बऱ्याच मंदिरात जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. कारण श्रावण महिन्यात ज्या गोष्टी आपण करतो त्याचं आपल्याला खूप जास्त पुण्य मिळत असतं. तर पुण्य कोणाला नको असतं, सगळ्यांनाच तर पाहिजे असतो. कारण मोक्ष प्राप्त करायचं असेल तर आपल्याला पुण्य कमवावं लागतं. तर श्रावण महिन्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी ग्रंथाचं आपण पारायण केलं पाहिजे. मागच्या वर्षी मी गुरुचरित्र वाचलं होतं आणि आमच्या आत्यांनी नवनाथ ग्रंथ वाचलेला होता. तर यावर्षी देखील मी गुरुचरित्राचंच पारायण करणार आहे श्रावण महिन्यामध्ये. जॉब आणि घर याच्यामुळे सात दिवस किंवा एकवीस दिवसाचं असं पारायण होत नाही मला, पण जसं मला जमेल वाचायला तसं मी वाचत असते. शक्यतो मला संध्याकाळचाच वेळ मिळतो, त्यामुळे मी संध्याकाळचंच वाचणार आहे. आणि याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा गुरुचरित्राचं पारायण केलं आहे, त्यामुळे मला ते करायला खूप आवडतं. मी स्वामींची खूप मोठी भक्त आहे, त्यामुळे मला जा गुरुचरित्रावरती, स्वामींच्यावरती, दत्त महाराजावरती, सगळ्यावरती खूप जास्त विश्वास आहे. त्यामुळे मला हे करायला खूप जास्त आवडतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जी मी साडी घातलेली आहे ना, ती साडी माझ्या पहिल्या अधिक वाणाची आहे. माहेरून जे आपल्याला पहिलं अधिक वाण मिळतं त्याची ही साडी आहे. आणि या साडीचा ब्लाऊज मला ना मागच्या दोन चार वर्षात बसतच नव्हता. म्हणजे मी अपेक्षा सोडली होती की ही साडी मी पुन्हा कधी नेसेन. घेताना तर घरच्यांनी खूप छान घेतलेली, मी बऱ्याच वेळा घातली पण आहे, परंतु आता आणखी मला पुढे घालता येईल की नाही असं वाटत होतं, कारण प्रेग्नन्सीनंतर, डिलिव्हरीनंतर माझं खूप जास्त वजन वाढलं होतं. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा ब्लाऊज मला बसला आणि ही साडी मी आज घातलेली आहे, तर मला खूप छान वाटतं त्याबद्दल पण. म्हणजे जर आपण एखादी गोष्ट करत असेल, त्याचा काहीतरी चांगला परिणाम दिसत असेल तर आपल्याला ती करायला आणखी हुरूप येते. त्यामुळे मी माझा डाएट, व्यायाम असंच चालू ठेवणार आहे आणि बघूया आणखी हळूहळू त्याचा इफेक्ट आपल्याला दिसेल. तर जसं श्रावण सुरू होईल ना तसे आपले छान छान व्लॉग येणार आहेत. तुम्ही आपले व्लॉग बघत राहा आणि तुम्हाला आपले व्लॉग कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला जरा सपोर्ट करा. बाय. तर उद्यापासून श्रावणाला सुरुवात होते. श्रावण.